नमस्कार, मी vijay khute. आपल्या monologer kabir या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आजच्या ट्रॅव्हल डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून आपण अशा ठिकाणाकडे मार्गस्थ होणार आहोत ज्या ठिकाणाची नाळ रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी जोडली आहे, ज्या ठिकाणाची नाळ स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जोडली आहे. जवळजवळ 25 एकर परिसरात उभे असलेल्या तिथल्या ऐतिहासिक वास्तूशी आपण आज हितगुज करणार आहोत. चला तर मग बघूयात ही किल्लेवजा भव्य दिव्य गढी नेमकी कशी आहे आणि तिथला इतिहास आपल्याला काय सांगू पाहतो आहे. फलटण शहरात पोहोचल्यानंतर साताऱ्याकडे जाणारा रस्ता अवघ्या 15 मिनिटात आपल्याला वाठार निंबाळकर फाट्यावर घेऊन येतो. इथून पुढे अगदी 5च मिनिटात येणारे कमान ओलांडल्यानंतर डोळ्यांसमोर उभा राहतो महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासाची साक्ष देणारा फलटण जवळील वाठार निंबाळकरचा भव्य दिव्य राजवाडा. गर्द झाडांच्या अधूनमधून डोकावणारे प्रखर सूर्यकिरण झेलत इथले मुख्य प्रवेशद्वार आजही भक्कम स्थितीत उभे आहे. 20-22 फूट उंच असणाऱ्या या प्रवेशद्वाराची भव्यता बघूनच इथल्या वैभवशाली इतिहासाची हलकीशी झुळूक मनाला स्पर्श करून जाते. मात्र प्रवेशद्वारावरच रोवलेले अनकुचीदार खिळे बघून इथला इतिहास केवळ फुलासारखा कोमल नसणार हे लक्षात घेऊन पुढे मार्गस्थ होताच नजरेच्या टप्प्यात काहीतरी दिसू लागते. बांधकाम जवळजवळ 400 वर्षांपूर्वीचे, तरीही अगदी दिमाखात उभा असलेला 9 बुरुजांचा वाडा. कोरीव पाषाणातले बांधकाम, वाड्याची रचना आणि इथला आखीव रेखीवपणा थक्क करणारा. त्या काळातल्या कारागिरांच्या कलेला मनोमन वंदन करून पावले पुढे पडताच आपण त्या काळातल्या इतिहासात आपसुकच एकरूप होऊन जातो.
मराठेशाहीच्या उत्तर काळात अनेक वतनदारांनी त्यांच्या त्यांच्या प्रदेशात भुईकोट व गड्या बांधल्या, ज्यांचा उपयोग स्वसंरक्षणासाठी व महसूल जमा करण्यासाठी होत असे. वाठार निंबाळकर स्थित असणारी ही गढी वास्तुशास्त्राचा एक अद्भुत नजाराच आहे. मुख्य तटबंदीच्या आतमध्ये दिसणारी मंदिरे आपल्याला त्या काळातल्या वास्तुशास्त्रज्ञांच्या ज्ञानाची प्रचिती करून देतात. तटाला कोनाडे व वासे रोवण्याच्या खाचा, दगडाचे गर्भगृह, लाकडी सभामंडप व मंदिरासमोरील घुमटी बघून पुढे येताच फलटण संस्थानच्या एका मोठ्या राजघराण्याच्या वास्तूमध्ये आपण प्रवेश केलेला असतो. फलटण महाराष्ट्रातील एक पुरातन संस्थान. राजे नाईक निंबाळकर हे या संस्थानचे राजघराणे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नी महाराणी सईबाईंचा जन्म फलटणच्या याच नाईक निंबाळकर घराण्यात झाला होता. फलटण संस्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सासर, अर्थात फलटण संस्थान म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचे आजोळ. फलटण शहरापासून जवळच असणाऱ्या या वाठार गावचे श्रीमंत कुशाजी नाईक निंबाळकर यांनी इसवी सन 1795 ते 1804 या काळात हे वाडे बांधले. इतिहास सांगणारी साधने अपुरी असल्याने इथल्या अनेक गोष्टींचे संदर्भ लावणे तसे अवघड जाते. त्यातीलच काही गोष्टी म्हणजे इथल्या चोरवाटा व इथले शिलालेख. दिंडी दरवाजा बघताना हा वाडा 3-4 मजली होता ही गोष्ट लगेच कळते. दरवाजाच्या आतील बाजूस असणाऱ्या पहारेकऱ्यांच्या देवड्या व वाड्याच्या वरील भागात जाण्यासाठी दोन्ही बाजूला असणारे जिने बघण्यासारखे आहेतच, मात्र त्यासोबत इथे बघण्यासारखी आहे एक वैशिष्ट्यपूर्ण रचना असलेली विहीर. असं म्हणतात की ऐतिहासिक ठिकाणांवरचा प्रत्येक दगड आणि मातीचा सूक्ष्म कण आपल्याला काहीतरी सांगू इच्छित असतो. इथल्या विहिरीचे पाणी भलेही आता पिण्यायोग्य राहिले नसेल, इथल्या तळघरांवर भलेही गवत आणि काटेरी झुडपे वाढली असतील, इथल्या गुप्तवाटा भलेही डावीकडे जायचे की उजवीकडे जायचे हे सांगत नसतील, मात्र कधी कधी खुद्द इतिहासच आपल्याला वाट दाखवण्यासाठी पुढे सरसावत असतो. खोटा इतिहास लिहिणारे लिहून गेले, तो खोटा इतिहास खरा कसा हे पटवून देण्यासाठी त्यांचेच इतिहासकार काम करत आहेत.
आपण त्यांच्या कटकारस्थानात एवढे गुरफटून गेलो आहोत की आपण इतिहासाकडून काय शिकायचे हेच विसरून गेलो आहोत. जाती जातीत भेदाभेद करून आपण एकमेकांमध्येच दंगल करत बसलो आहोत. आपले गडकिल्ले, वाडे, राजवाडे, लेण्या नामशेष होत असताना झोपलेल्या पुरातत्व खात्याला व राजकारण्यांना जाब न विचारता आपण स्वतःच्याच अधोगतीकडे वाटचाल करत आहोत. कदाचित हा राजवाडा आपल्याला हेच सांगू इच्छित असेल. तत्कालीन वर्णन वाचल्यावर लक्षात येते की श्रीमंत कुशाजी नाईक निंबाळकर यांना एकूण 9 मुले होती व या 9 मुलांच्या राहण्याच्या ठिकाणांसाठी इथे 9 वाडे बांधण्यात आले होते. प्रत्येक वाड्यावर बंदुकीच्या मारगिरीसाठी व टेहळणीसाठी जंग्या उभारलेल्या दिसतात. प्रत्येक वाड्यावर पाण्याची सोय देखील दिसते. इथल्या बुरुजांवरून आपल्याला भोवतालचे वाडे अगदी नजरेच्या टप्प्यात दिसतात. किनाऱ्यालगतच्या रस्त्याने पुढे गेल्यास आपल्याला इथल्या 9 वाड्यांपैकी काही सुस्थितीत असलेले व काही पडझड झालेले वाडे दिसून येतात. इतिहास हा इतिहास असतो, त्याच्यात स्वार्थ शोधला की स्फटिकासारख्या गोष्टीही अंधुक दिसू लागतात. मात्र डोळस नजरेने इतिहासाकडे पाहिले की समोर दिसणारी वाट आपल्याला सत्याकडे घेऊन जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओबद्दल तुमचे काय मत आहे ते खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की करा. भेटूयात आपण एका नव्या ठिकाणी एका नव्या व्हिडिओसह. तूर्तास धन्यवाद.